नमस्कार मित्रमैत्रिणींनो, माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. आपल्या हिंदू धर्मात उपवास करताना अनेक शाकाहारी गोष्टींचा सुद्धा गोष्टींनासुद्धा खाण्यास मनाई असते. प्रामुख्याने पूजापाठ, उपवास यामध्ये मांसाहारी आणि तामसिक पदार्थ वर्ज्य करण्यात आले आहे. हिंदू धर्मात पूजापाठ, उपवास या सर्व गोष्टींना प्रचंड महत्त्व आहे. या गोष्टींमधून म मनुष्यात सकारात्मक ऊर्जा निर्माण होते. परंतु हे सर्व करत असताना अनेक नियमांचे पालन करावे लागते. आपल्या वस्त्रांपासून ते भोजनापर्यंत सर्वच बाबतीत नियमांचे पालन करावे लागते. जेवणाबाबत सांगायचं झालं तर निसर्गाने आपल्याला जे काही पदार्थ दिले आहेत ते आपण शाकाहाराच्या रूपात खातो. परंतु हिंदू धर्मात पूजा आणि उपवास करताना अनेक शाकाहारी गोष्टीसुद्धा खाण्यास मनाई आहे. प्रामुख्याने पूजापाठ आणि उपवास यामध्ये मांसाहारी आणि तामसिक पदार्थ वर्ज्य करण्यात आले आहेत. अशावेळी कांदा, लसूण यासारखे शाकाहारी पदार्थ का वर्ज्य आहे असा प्रश्न अनेकांना पडत असतो. चला आज आपण याबाबत जाणून घेऊया. पान पला पलांडू भक्षणम पुनरुपनयनम ही शास्त्रोक्ती बऱ्याच वेळा कानावर येते. याचा अर्थ कांदा भक्षण केल्यानंतर पुन्हा मुंज करावी असं सांगण्यात आले. धर्मशास्त्राने कांद्याचा महानिषेध केलेला आढळतो. वास्तविक जमिनीखाली येणारे सर्वच कंद तसे निषिद्ध आहेत, पण हिंदू धर्मात विशेष करून कांदा व लसूण हे सर्व त्याज्य मानले जातात. पण वैदिक शास्त्रानुसार मनुष्याचे भोजन तीन वर्गात विभाजित करण्यात आले आहे. यामध्ये सात्विक, राजसिक आणि तामसिक भोजन असे प्रकार पडतात. प्राचीन काळापासून असं म्हटलं जातं की मनुष्य जसे अन्नाचा परिणाम मनुष्य मनुष्य जसे अन्न खातो तसे वर्तन करत असतो. अर्थातच आपण खात असलेल्या अन्नाचा परिणाम आपल्या वागण्या बोलण्यावर होत असतो. त्यामुळेच शास्त्रात सात्विक भोजन खाण्याचा सल्ला दिला जातो. शिवाय तामसिक अन्न वर्ज्य करायला सांगितलं जातं. सात्विक भोजन वैदिक शास्त्रानुसार ज्या अन्नात जास्तीत जास्त सत्वगुण असतात अशा भोजनाला सात्विक भोजन म्हणून संबोधले जाते. दूध, तूप, मैदा, हिरव्या पालेभाज्या, फळे इत्यादी गोष्टींचा समावेश सात्विक भोजनात होत असतो. पद ह्या पदार्थांचा भोजनात समावेश केल्याने मन शांत राहते, शरीर निरोगी राहते आणि आपल्यामध्ये एक प्रकारची सकारात्मक ऊर्जा निर्माण होते. त्यामुळे प्रत्येक पूजेत अथवा उपवासात उपवासात सात्विक भोजन खाण्याचा सल्ला दिला जातो. राजसिक भोजन वैदिक शास्त्रानुसार ज्या अन्नपदार्थांमध्ये जास्तीत जास्त मसाले, तेलाचा वापर होतो त्याला राजसिक अन्न म्हणून संबोधले जाते. यामध्ये मटण, चिकन, अंडी, मासे यासारख्या मांसाहारी पदार्थांचा समावेश केला जातो. हे पदार्थ पचनास जड असतातच, शिवाय असे भोजन खाल्ल्याने शरीरात आळशी वृत्ती वाढते. त्यामुळे आपल्या हिंदू धर्मात कोणत्याही शुभ कार्याच्या वेळेला असे पदार्थ निषिद्ध मानले जातात. तामसिक पदार्थ ज्या पदार्थांमुळे रक्तप्रवाह वाढतो किंवा कमी होतो अशा पदार्थांना तामसिक पदार्थ म्हटले जाते. असे पदार्थ सेवन केल्याने मनुष्यात राग, चिडचिडपणा, द्वेष, अहंकार यासारखे भाव वाढत जातात. त्यामुळे हिंदू धर्मात पूजापाठ आणि उपवासात असे पदार्थ निषिद्ध मानले जातात. विशेषतः कांदा आणि लसूण या पदार्थांचा समावेश तामसिक पदार्थांमध्ये होत असतो, कारण ते शरीरात अधिक कामवासना, क्रोध आणि आळस निर्माण करतात. त्यामुळे शाकाहारी असून सुद्धा कांदा आणि लसूण हे पूजापाठ आणि उपवासात वर्ज्य केले जातात. आयुर्वेदामध्ये कांदा आणि लसूण यांचा उल्लेख औषधी वनस्पतींमध्ये केला जातो. मात्र याचे सेवन प्रमाणाबाहेर झाल्यास हे नकारात्मक परिणाम निर्माण करू शकतात, असंही सांगितलं जातं. लसूणमध्ये अलिसिन नावाचे तत्व असते, जे शरीरातील रक्तसंचार वा संचार वाढवते, मात्र अन्नपचनाच्या क्रियेला बाधा आणू शकते आणि काहींमध्ये आंबटपणा आणि ॲसिडिटी वाढवते. यामुळे मन अस्थिर होते आणि आध्यात्मिक साधनेसाठी आवश्यक असलेली शांतता अबाधित होते. तसेच कांदा हा नैसर्गिकरित्या अपान वायू वाढवतो, ज्यामुळे शरीरात आळस आणि भावनिक स्थैर्य येते. कांद्यामुळे मन अस्थिर राहते आणि एकाग्रतेत अडथळा निर्माण होऊ शकतो. यामुळे उपवासाच्या दिवशी कांदा आणि लसूण टाळले जातात. ते शरीरात तामसिकताही वाढवतात. अनेक पूजापाठ, हवन, जप तप यावेळी कांदा खाणे निषिद्ध मानले जाते. प्राचीन ऋषीमुनी ध्यान आणि योग साधना करताना सात्विक आहार घेत असत. कांदा आणि लसूण मन अस्थिर करतात आणि आध्यात्मिक उन्नतीसाठी अडथळा ठरतात. गरुड पुराणात असाही उल्लेख आहे की जेव्हा समुद्र मंथनानंतर अमृत मिळालेलं तेव्हा काही थेंब राक्षसांच्या तोंडात पडलेले. त्याच ठिकाणी कांदा आणि लसूण उत्पन्न झालेले, म्हणून हे असुरांचे अन्न मानले जाते. त्यामुळे ते खाल्ल्यास माणसामध्ये असुरी गुण वाढतात असा समज आहे. तसं पाहिलं गेलं तर कांदा आणि लसूण हे औषधी दृष्टिकोनातून फायदेशीर आहेत, परंतु ते नकारात्मक ऊर्जा देखील निर्माण करत असतात. कांद्याचा वास आणि लसणातील घटक जडत्व निर्माण करतात, त्यामुळे काही लोकांना लोकांच्या शरीरावर वाईट परिणाम जाणवू शकतो. काही लोकांना कांदा आणि लसूण पचायला जड जातो आणि त्यामुळे शरीरात विषारी पदार्थ निर्माण होऊ शकतात. कांदा आणि लसूण औषधी आहे, पण त्यांचा अतिरिक्त वापर तामसिक वृत्ती निर्माण करू शकतो. आध्यात्मिक आणि सात्विक जीवन जगणाऱ्या लोकांसाठी त्यांचे सेवन टाळणे श्रेयस्कर मानले जाते. नित्य धार्मिक कृत्य करताना, ध्यानधारणा करताना उपवासाच्या दिवशी कांदा आणि लसूण वर्ज्य मानले जाते. धन्यवाद.